नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू भगिनींनो आणि महिला कर्मचारी भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. नोकरदार महिलांसाठी उपयुक्त कायदे, कामाच्या ठिकाणी कोणते नियम आपल्याला फायदेशीर ठरू शकतात आणि काय अधिकार आहेत या संबंधाने हा सविस्तर वृत्त जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारची माहिती तुम्हाला मिळत राहील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, कामाच्या ठिकाणी स्त्रियांची मोठ्या प्रमाणात लैंगिक छळ होत असल्याचे दिसून आल्याने सरकारकडून पुन्हा एकदा स्त्रियांच्या संरक्षणासाठी सन 2013मध्ये सुधारित अधिनियम लागू करण्यात आलेले आहे. यानुसार कामाच्या ठिकाणी कार्यरत महिला कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात संरक्षण मिळाले आहेत. यानुसार कंपनी, कार्यालये, आस्थापना कामाच्या ठिकाणी कोणत्या बाबी राबवणे आवश्यक आहेत याबाबतचे नियम याप्रमाणे आहेत. प्रत्येक आस्थापनेने कार्यालयात पुरुषांच्या बरोबरीने न्याय देणे महत्त्वाचे आहे. तसेच कार्यालयात असणाऱ्या महिलांना सर्वप्रथम सुरक्षितता आणि काम करावयास चांगले निकोप वातावरण देणे आस्थापनेच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच कार्यालयामध्ये एखाद्या व्यक्तीचे अयोग्य वर्तन असल्यास त्याला समज देणे गरजेचं आहे. हे त्या कंपनीच्या आस्थापनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकते. तसेच कार्यालयात निरोगी आणि निकोप वातावरण नसेल अशावेळी कर्मचारी सातत्याने चिंतेत असू शकेल. त्यामुळे पोषक वातावरण देणे आवश्यक आहे. कार्यालयामध्ये एखाद्या महिलेची तक्रार असल्यास ती तक्रार निवारण समितीकडे योग्य प्रकारे तक्रार नोंदवून घेणे महत्त्वपूर्ण ठरते. तक्रारदाराची तक्रार समजून घेऊन कार्यालयातील थट्टेचा विषय होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. सुसंवाद हाच कंपनीचा आणि वैयक्तिक प्रगतीचा पाया आहे हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांनी स्वतःहून कार्यालयामध्ये काही नियम पाळणे गरजेचे ठरते. कामाच्या ठिकाणी सहकार्याने वागणे, कामाच्या ठिकाणी मैत्रीपूर्ण वातावरण ठेवणे, मात्र त्यातही जास्त अघळपणा ठेवू नये. प्रत्येकाने वेगवेगळी कौशल्ये असतात, त्याचा सदोदित आदर करणे, कौतुकाचे चार शब्द काढले तरी चालतील पण कुणाला दुखवू नये. आपला मुद्दा हा योग्य शब्दात सांगता आला पाहिजे. अन्याय थांबवण्यासाठी पुढील बाबीचा विचार होणे आवश्यक आहे. यामध्ये लैंगिक शोषण खरोखरीचे होत आहे का हे प्रथम तपासून घेणे, होत असल्यास ते कशाप्रकारे होत आहे त्याबद्दल माहिती घेणे, एखाद्या सहकार्याचे वागणे खूपच अघडपघड आहे का, अशा प्रकारच्या वागण्याला माहे अनुमोदन आहे का, वागणे काहीसे विचित्र वाटते का, वागण्याचा मानसिक त्रास होतो का, अशा प्रकारचे प्रश्न विचारा. यामध्ये त्यांचा काही दोष नाही असे वाटत नसल्यास हे वेगळे आणि त्रासदायक वागणे किरकोळीत घेऊ नये. याबाबत योग्य कार्यवाहीसाठी वरिष्ठांचे सहकार्य करावेत. अशा प्रकारे बंधू भगिनींनो, नोकरदार महिलांसाठी भरपूर सारे उपयुक्त कायदे आहेत आणि 1098 या नंबरवर तुम्ही आपल्या झालेल्या अन्यायाबद्दलची वाचा तुम्ही महिला वर्गांनी करू शकता. 1098 नंबर लक्षात ठेवा, तिथे तुम्ही आपल्यासोबत झालेल्या लैंगिक अत्याचाराची माहिती देऊन तक्रार करू शकता. तर माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर तुम्ही कमेंट्स करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.